ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान सात नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केलाय. रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रामभाऊ तायडे यांची पक्षाच्या नेतेपदी नेमणूक केल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केलंय. नेत्यांना काही नको, परंतु पक्षाच्या कार्यकर्त्यांना राजकीय संधी मिळावी म्हणून शिवसेनेशी शिंदे गट युती केली आहे. आगामी काळात दोन्ही पक्षाचे एकत्रित कार्यकर्ते मेळावे होतील. लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संपूर्ण राज्याचा दौरा करणार असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी सांगितले. देशात जातीनिहाय जनगणना होणं आवश्यक असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी स्पष्ट केले. रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, ठाणे शहर प्रभारी माया कांबळे, राहुल उंबरे यांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी स्वागत करण्यात आलं.
पूर्ण अ, नियोजन तुमचं ठाणे महापालिकेत असणार.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे. म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.
ठाणे महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही म- महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहे, संपूर्ण अ, महानगरपालिका क्षेत्राचा, कशा प्रकारे अ, तिकीट मागणी करणार आहात, दहा टक्क्यामध्ये कसं?
आता साहेबांनी सांगितलंच तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का युतीच्या वेळेस. त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या परत पुढे येऊ आम्ही चर्चा करा.
नवीन पक्षामध्ये प्रवेश करून आपण जनतेसाठी कोणते ठोस ब- बदल घडवून आणणार आहात?
नाही, जनतेसाठी प्रश्न एकच आहे, त्यांच्या बे बेरोजगारी आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोज बेरो बेरोजगारी आहे. बेरोजगारीसाठी आम्ही भांडणार आहोत आणि साहेबांना साहेबांसोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढणार आहोत. आणि जे जे प्रश्न तरुणांसमोर उभे आहेत त्या त्या प्रश्नावर आम्ही नक्कीच आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही त्याला पुढे जाणार आहोत.
रामभाऊ, आता ह्यापूर्वी तुम्ही रिपब्लिकन पक्ष आठवलेंबरोबर होतात, नंतर तुम्ही दसऱ्यांच्या इथे गेलात, आता आनंदराज आंबेडकरांकडे गेलात. आता महानगरपालिकेत म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय असेल याच्यामध्ये?
नाही, महा महानगरपालिका भूमी तर भूमिका आहेच ना. आम्हाला महानगरपालिका जागा मिळणार आहे युतीमध्ये आणि आम्ही काही करून ठाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सात जागा आम्ही निवडून आणणार आहे.
ओके.
धन्यवाद.